ते जात
शाळा सुद्धा.
तो शिक्षकाच्या बाबतीत आहे ना, शिक्षक इतके सगळे काही एकदम क्वालिटी सगळ्या मुलांना केव्हा शाळा असेल, हे शाळा शिक्षक एकदम.
या बाय हीटर.
तुम्ही या.
तुम्ही जा, तुम्ही आमच्याकडे.
हो, तुम्ही या इकडे या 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 चला.
दोनशे तीस तीनशे दहा
बोला.
आम्हाला प्यायला पाणीच नाही. आम्हाला कुठेतरी पाण्याची सोय करून द्यावा असं आमचं म्हणणं आहे बुवा.
किती किलोमीटर लांबून येता तुम्ही?
आम्ही इडून तर गंज चार एक किलोमीटर पाण्याला जातोय.
आणि
वर धसानी घेऊन पाणी चढावं लागतंय.
तुमच्या घरात अजून नळाचं पाणी पोहोचलं नाही का जलजीवन मिशनचं?
नाही, अजून पोच झालीच नाही.
का बरं त्यांनी नळ घरात कनेक्शन दिलं नाही का अजून तुमच्या?
ते माहीत नाही एवढं मग आम्हाला.
मग तुम्ही काय कुठून पाणी भरतात?
आम्ही जे जे बंधारा आहे त्याच्या बंधाऱ्याच्या पाठीच्या खाली पाणी आणतो.
झिऱ्यातनं?
हो.
पाणी कसं असतं ते?
पाणी एकदम गडूळ असतं, जंतू पडेल राहते त्याच्यात.
तुमचं नाव?
इंदुबाई राजू खडके.
पाच एक पाच लाख रुपये लागले असतील ते काढायला का? हो.
बांगडी बिगडी टाकून का?
हा, बांगडी टाकून हा. अडीच लाख रुपये नुसते खोदायलाच लागले ते आणि बाकीचं मग. यांचं घ्या ना सकृत. हा, वाड्यांचे नाव सांगा.
बोला.
आम्हाला प्यायला पाणीच नाही. आम्हाला कुठेतरी पाण्याची सोय करून द्यावा असं आमचं म्हणणं आहे बुवा.
किती किलोमीटर लांबून येता तुम्ही?
आम्ही इडून तर गंज चार एक किलोमीटर पाण्याला जातोय.
आणि
वर धसानी घेऊन पाणी चढावं लागतंय.
तुमच्या घरात अजून नळाचं पाणी पोहोचलं नाही का जलजीवन मिशनचं?
नाही, अजून पोच झालीच नाही.
का बरं त्यांनी नळ घरात कनेक्शन दिलं नाही का अजून तुमच्या?
ते माहीत नाही एवढं मग आम्हाला.
मग तुम्ही काय कुठून पाणी भरतात?
आम्ही जे जे बंधारा आहे त्याच्या बंधाऱ्याच्या पाठीच्या खाली पाणी आणतो.
झिऱ्यातनं?
हो.
पाणी कसं असतं ते?
पाणी एकदम गडूळ असतं, जंतू पडेल राहते त्याच्यात.
तुमचं नाव?
इंदुबाई राजू खडके.
पाणी द्यायला लागतं, शाळेत लेट जायला लागतं, शाळेत पाणी पण नाही.
शाळेत पाणी नाही, मग तुला शाळा सोडून पाणी भरायला यावं लागतं.
हा.
किती लांब येते तू पाणी भरायला?
चार पाच लिटर.
चार पाच किलोमीटर येते. कुठून पाणी भरतेस?
हे बंद असते खाली.
झिऱ्यातनं?
हा.
पाणी कसं आहे ते?
पखाडू.
गढूळ.
हा.
तसं पाणी पिता तुम्ही?
तसं.
तसंच पाणी पिता. घरात नळ नाही का तुमच्या?
नाही.
नाही. तुझं नाव बाळा?
हा.
तुझं नाव?
धनश्री कारू कोटे.
इगतपुरी तालुका हा एक पाण्याचा तालुका म्हणून ओळखला जातो आणि ह्या इगतपुरीमधून मुंबईसारख्या लोकांना पाणी दिलं जातं. परंतु ज्या तालुक्यात हे पाणी आहे ते पाणी या स्थानिकांना प्यायला मिळत नाही. आज डोळ्यांनी दिसतंय पाणी तरी ते पिता येत नाही. डोक्याच्या उशाची पाणी आहे तरी त्यांना वणवून भटकावं लागतं. छोटे छोटे झिरे खोदून त्यांना ते डबक्याने पाणी भरावं लागतं. त्यामुळं आज मताच्या नावाखाली राजकारण करणारे लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार हे त्यांच्या स्वार्थासाठी, तिकिटासाठी शक्ती प्रदर्शन करतात, परंतु आदिवासींच्या डोक महिलांच्या डोक्यावरचा हंडा कधी उतरणार ही सगळे आदिवासी समाज वाट पाहतोय. जलजीवन नावाची जी मिशन योजना चालू केलेली ती अत्यंत फेल केलेली. आपण बघितली असाल, वरती पाण्याची टाकी दहा किलोमीटर असा अंतर आहे, एवढ्या लांब पाण्याची टाकी बांधलेली, त्या पाण्याच्या टाकीत पाणी नाही. जिथं विहीर खोदलेली त्या विहिरीत पाणी नाही आणि अर्धवट काम पडलेले, ते पाईप तुटून फुटून गेलेले. आणि ह्या अक्षरशः माझ्या आदिवासी बांधवांना किडे पडलेलं पाणी, जंतू असलेलं पाणी पिऊन त्यांना आजाराला सामोरं जावं लागतंय. रोज ह्या गावचे लोक, शेणवड बुद्रुकचे, या आजूबाजूच्या बारा वाड्यातील लोक दवाखान्यात ऍडमिट असतात, पोटाचे आजार, घशाचे आजार. त्यामुळं केंद्र सरकारची जी योजना आहे जल जीवन मिशन योजना, याची तात्काळ सरकारने दखल घेऊन याची चौकशी करून तात्काळ त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे. अन्यथा आदिवासी समाज येणाऱ्या काही दिवसामध्ये मुंबईला जाणारं जे पाणी आहे इगतपुरीमधलं ते बंद करण्यासाठी आम्हाला पुढाकार घ्यावा लागेल. आधी स्थानिकांना पाणी द्या, नंतर तुम्ही मुंबईला पाणी न्या, ही आता आमची भूमिका असणार आहे.